नमस्कार मित्रमैत्रिणींनो, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. हे पहा इकडं हॅपी बर्थडेचं, हे बर्थडेची तयारी, मुलीच्या प्राजक्ताच्या बर्थडेची तयारी केलेली. मिस्टरांनी सगळं केलेलं आहे. आज त्यांना बरं नाही आहे, पण गोळी त्यांना आता गोळी घेऊन त्यांनी विश्रांती घेतल्यामुळे त्यांना बरं वाटतं. तर मग मी फुगे फुगवत होते तर नको म्हटले, तू नको फुगे फुगू, मी क करतो मी करतो. आणि मग थोडेसं चक्कर बिक्कर येते त्यांना, थोडी गरगरल्यासारखं वाटतं. आणि मग त्यावेळेस म्हणायचं मला गरगरतं गरगरतं. मी म्हटलं होतं त्यांना की मी फुगे फुगून देते. हां, का <coughs> विरांश फोटोच्या फ्रेमच्या खालीच आहे बघा हॅपी बर्थडे. आणि मी आता हे बेड बीड सगळं तयार केलेलं आहे व्यवस्थित. आता मला ना औक्षणाची पण सगळी तयारी करायची आहे. मला म्हणे तुझी तया तू तयार हो पहिला, तुझं तयारी करून घे. मी म्हटलं हो. तर ना मी आता मी रेडी होते, औक्षणाची तयारी पण करून करून ठेवते. चला तर मग तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू बघा, स्किप न करता. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रमैत्रिणींनो. हे पहा विरांश आलेला आहे. आता कोणाचा बर्थडे म्हणू? माऊचा बर्थडे. कोणाचा बर्थडे? माऊचा बर्थडे. आता माऊ येणार आहे आमच्या घरी म्हणून, हो की नाही? आपल्याकडे माऊचा वाढदिवस करायचा आहे. बघा आमच्या सासूबाई बसल्या आहेत, कमरेचा बेल्ट लावून खात बसल्यात. हे बुंदी, गोड बुंदी. काय म्हणू? आबा ना केक आणायला गेलेत, केक आणायला गेलेत आपल्या माऊचं बर्थडेला. आबा कुठे गेलेत? केक आणायला गेलेत. आता माऊ येणार आहे आपली. हॅपी बर्थडे टू you. कोणाचं करायचं? Happy birthday to you.
घरी आहे ना.
आता बर्थडेला कोणाला वाढवायचं वाजवायचं? वाजवायचं नाही, हाताने वाजवायचं, क्लॅप करायचे. Happy birthday.
Happy birthday असं करते. Happy birthday to you. आबा येत आहेत, आबा आले की जाऊया आपण. नाही आले ते.
आणूया आणूया डॅडू.
ए आजी, तुझं प्लेट दे, प्लेट बाजू.
हे पहा रसिका कशी छान डेकोरेशन करते. आणि इकडे आम्ही रेडी रेडी झालेले. आणि विरांश इकडं बडबड करणं, कसं बडबड करणं चालू आहे बघा विरांश. तर सव्वा सहा झाले. प्रतीक्षा आता प पंधरा, फक्त पंधरा मिनटं, पंधरा मिनटं. आमची पाजू पधार रही है.
नाही अजून हे अंधार नाही पडलाय.
नाही,
अंधार पडला.
प्राजक्ता येईल पंधरा मिनिटांनी. चला तोपर्यंत देवापुढे दिवा लावलेला आहे, फक्त उदबत्ती लावते. देवापुढे दिवा काय झालं, मी मगाशीच आतमध्ये इकडे माळ ना इथे इथे
आणला
काढला ना.
केक आणला का?
नाही, केक नाही कापायचा.
केक नाही आणला, केक
इथं बस ग आई, इथं इथं बसव ग आईला.
हा, ते हे बाजूला करते.
नाही आणला. आणतो का?
अगं ते
नाही नाही,
इथं बस, इथं इथं
तिथंच ठेवलंय त्याच्यावर.
त्याच्यावरच बसवायचं, त्याच्यावरच बसवा.
नाही, याच्यावरच बसवतो तिला.
हा, ती हलणार नाही.
नाही, त्याच्यात बसू दे ना मग.
हा, पण ते कशाला
हळू हळू
पडशील पडशील
काढली?
इथे कोण बसेल अजून
हळू.
पडशील हळू.
ग?
विराज थांब, ते माऊला करून दे तिथं.
ए ते
बस इथं.
ए,
नको, तिथे फुटेल ते, गरम होत ते.
हे बघ, हे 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 टाकल्या इकडे ये.
हे बघतो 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 घेतो. हे त्याला इकडे घे बरं विनायक.
पडशील पडशील.
ए, तिथे ते गरम आहे रे.
तू मध्ये ये.
नको तिकडे नको.
ए ते घे त्याला इकडे घे.
हाय तिकडे बाबा.
अरे मग
ते नाही जात तिकडे तो, तू त्याच्यापेक्षा जास्त ओरडते.
हाय हाय घे घे. ते आजी आईचीच लेक आहे.
तो खेळतोय फुग्यावर, खेळू दे त्याला.
ऐकत नाही ते, तिथं जातच.
नाही जात
ऐकत नाही तो.
तुला कळतं का ते मूर्ख?
तिकडे, काही नाही.
थांब, ते बंद करते.
अरे राहू दे, इकडे ये रे बा,
समजत का ते लाईट आहे तिकडे?
इकडे ये. इकडे ये तू, चल टाकू. इकडे ये
बंद करा ते,
ते
माझं बाळ, ये
थांब.
मागे ढकला ते उशीच्या पप्पा.
इकडे. आयशा.
हे घे.
चल, जेव्हा माऊ केक कट करेल तेव्हा बसायचं. इथं काय लागलंय मला?
अरे माझी पप्पी.
डास बिस लावले.
थांब आता माऊला हे
बस आता, जा तू तिकडे.
बस रे प्रतीक, बस.
बघ, आजी केक आणते ना, बस प्रतीक.
आम्ही आणतो, ओवाळायला आणतो.
तू आता हे पकड, माऊचा केक आला की मा का- माऊ, काका आणि तू. हा हा ओके. हा हा हा.
चिबू.
तू हॅपी बर्थडे केलं का माऊला? हा हा.
अय अय.
ए तू
स्कूलला गेलेला का नाही?
गेलो गेलो की नाही तू स्कूलला बाबू?
मार मारून
हे पहा, इथं औक्षणाची तयारी करून मी
फोडून टाका,
कुठं ना करतो,
ठेवली होती आतमध्ये. ते आणते ताट, आणणं चालू आहे.
फोडून टाक.
रसिका पण केक आणते आहे फ्रीजमधनं काढून.
हे थांब रे, त्याला तुका माहिती आहे.
मुद्दामून करतो तो.
आणि ही प्राजक्ताला
बस प्रतीक, बस प्रतीक वरती बस.
बसा बसा दोघं पण
बसवलं आहे तिथे, प्रतीक आणि
मुद्दाम करतो
तिथंच बस ना, तिथंच बस.
प्राजक्ताला.
मागे सरकून बसा.
काय पाठ आहे
आम्ही आतल्या
हो,
पुढे का नाही तुका पाठ?
रूममध्येच, बेडरूममध्येच करतो आहे, कारण का बाहेर सासूबाईंचं बेड आहे असल्यामुळे आम्ही तिचा बड्डे, प्राजक्ताचा
मागे बसा मग पाठ सेट.
बस प्रतीक तिथे कडेला.
बर्थडे आतमध्येच करतो आहे.
बस प्रतीक बस.
बस बस बस.
हे टाकलं पडलं.
ते काय रेकॉर्ड करते का?
हां,
चालू आहे का?
ब्लर येत आहे त्याचा.
ब्लर येते ना, नीट
पुढचं
पुढचं क्लिअर करा
बंद करा,
पुसा ना.
मग ते जरा पुसा पुसा फक्त.
बंद कर,
फ्रंट कॅमेरा पुसा फक्त इकडनं साईड.
त्याला. अरे हे वरती
बंद करा ना.
कोणीच पुढे घेऊ का?
नाही, राहू दे, राहू दे.
थांब आता बघू. हा आता ओके, आता ओके.
तिला थांबा, तिला फोकस करू दे. फोकस झालं.
म्हणजे
पाजू पाजूला,
इकडे लावू का ते द्या.
तिथं ते स्टँड आहे ना, खालनं हे होते.
हां, पाजूला.
ते बर्थडे
अहो हे हा काढतो ना विनायक, व्हिडिओ
इथं लावा, इथं इथं
नाही
काढायचा का?
नाही, व्हिडिओ
नाही, व्हिडिओ व्हिडिओ
लावा.
अच्छा अच्छा.
काढायचा आईला.
आणि हा इथून बरोबर अँगल.
हम्म.
थांबा एक मिनिट,
आई थंबनेल का?
हा बरोबर आहे.
हा.
चालू आहे का?
थंबनेल.
हो हो, चालूच आहे.
हा, बंद कर ना.
हा
इथे प्राजक्ताचं पहिलं औक्षण करून
ती कट करेल नंतर जे काय.
चालू आहे ना?
घेतो आम्ही आणि औक्षण झाल्यानंतर म्हणलं मग केक कट करू.
हो कर फोटो कर चालू. मागचं बॅकग्राऊंड होते. विनायकचा बर्थडे वाटतोय फोटो मध्ये.
मी आणि रसिका औक्षण करून घेतोय.
हा,
विरांचा फोटोच घेत नाही.
फोटो नको घेऊ.
सासूबाईंना पण आतमध्ये खुर्चीवर आणून बसवलेलं आहे.
बघ
फोटो
बघू आता त्या ऐन वेळेस उठल्या तर त्यांच्या हातनं पण औक्षण करता येईल.
तुला नाही, तुझा बर्थडे आहे का? माऊचा बर्थडे आहे ना, मग माऊ करणार.
ये तू.
ते ओवाळू दे मग केक कटिंगच्या वेळेस.
हळकुंडासारखी
हा तुझं पण करणार.
हो रे बाबा,
हळकुंडासारखी पिवळी पिवळी छान दिसू दे.
ये ती.
अरे इकडे सरक ना तू, असं काय बसला?
हा नाही नाही तुला फोकस मध्ये मी
सरक
राहू दे ना.
कशाला.
अरे नको ये तू.
सरक सरक, इकडे सरक ना, सरक इकडे.
अरे असं कसं.
थांब थांब.
हा बसा, तुला काय.
हम्म, आई थोडं पुढं अजून. हम्म, इकडं बघ. हो पप्पा हात.
अच्छा सॉरी सॉरी, अरे यार सॉरी सॉरी.
हा तिचे केस आले होते मध्ये.
हो का?
हम्म. जा तू.
ये.
चल ग रसिका.
जा प्रतीक काकाच्या तिथं बस, मी ओवाळते.
बस प्रतीक काकाच्या.
नाही तर आबांकडे जा
हा आणि आता कट
माऊला ओवाळ.
नाही तर.
आता केक कापायचा निनाला, निनाला केक कापायचा.
केक कापायचे. हा, आजीला फक्त हात लावून सांग, कारण की आजी
हा
मला हात लाव, कारण की तुला उठता येत नाही, तू बसून राहा.
आजी पडेल.
नाही नाही, राहू दे, उभारू दे दोन
नाही
तू केक खाणार नाहीये
मिनिटं.
नुसतं उभा ते.
ना?
तिला हात लाव रसिकाला, नुसती उभार.
हा की काय बॅलन्स,
केक नाही खाणार ना?
पडशील उगाच. थांब, ह्या हाताला नको लावू.
हा बॅलन्स झाला.
सरक,
खांद्यावर हात ठेवा नाही तर खांद्यावर.
हा हा चालणार नाही माझा. थांब थांब
खांद्यावर हात ठेवा अजिबात जाईल. हा खांद्यावर हात बाद झाला.
हा.
थांब मग, माझा हात हलत नाही ना.
तिला नको धरू तू, उभार नुसती.
पाठीला धर, पाठीला,
पाठीला पोटाला.
माझ्या अंगावर.
कारण की मला हलता तर आलं पाहिजे.
केक वर लॉन्च वेल.
पप्पाने इथं डेकोरेशनचं करायला लाव बाहेरला.
का बरं इथे केक लावलं?
थांबा मग हात लाव.
थांब आजी, पडशील तिथे.
थांब हात थांब, पुढची जाशील तुझ्या केक तोंडात. हा तर ये इकडे, चल उभी राहा.
हा
हा अशी ओवाळ नुसतं आता, ओवाळ, बाकीचं ओवाळ,
नुसतं ओवाळ तू, नुसतं ओवाळ.
कोणत्याही अँगलनी घेऊ
पडशील उगाच.
हा
आणि त्याच्यात नाही येतोय का?
बस
हा येते की.
बस, आता बस खाली.
इकडे बघ विरांश,
नाही हे विराज
डॅडू फोटो
विरांश.
इकडं.
विराज तुला पण लावू का गंध?
काढतो डॅडू.
गंध लावते ये.
चल थांब एक मिनिट, तसंच थांब.
ये इकडे.
चला आम्हाला ना गिफ्ट द्यायची.
हो पप्पा या थोडं इकडं.
हा अय ओ
इकडे ये.
हो थांबा ना एक मिनिट,
हो, ते- ते-
आपण चेरी देऊ
व्हिडिओ पहिले
एक मिनिट ठेवून आले.
तुला?
सेल्फी काढतो.
हम्म, पप्पा इकडे बघा.
चेरी देते थांब. थांब देते. हे देऊ?
हा हा ताई गेली ना.
ताई येते, ताई ये ग.
दिसतंय का? असं दिसतंय.
हा मी बसते म्हणजे थांब देते ना.
तू दे ना.
हा.
ये, तिला आवडती का बघ, नाही तर रिटर्न
इथं बस, आता
हो हो इकडंच
करता येईल.
बस ना तिथं, नाही तर तिथं बस नाही.
फोटो फोटो सेल्फी.
थांब मी आधीची आधी चाव ह्याला चाव बी आहे का?
अगं तू इथंच येत आहे.
त्या
हा ठीक आहे ठीक आहे, चला. हा
म्हणजे फोटो काढतात का मी याला?
हम्म, चला आता केक कट कर, मग दे ना गिफ्ट. काय आधीच द्यायचं?
नाही आधी देते.
माझं पण
एवढं काय गिफ्ट आहे?
त्याला घे, त्याला दे इकडे.
ए सरक विराज,
ए अरे हिने काय
ये इकडे.
तू साईडला बस.
चालू पण केलं का?
त्याचं काय, त्याला ठेवलं की तो काय काय संपतच.
अरे त्यांनी चालू पण केलं खायला.
चेरी खाल्ली,
तो शांत कसा
ते
चेरी चेरी.
बसलाय?
चेरी मध्ये बी असते, थांब इकडे दे.
नाही मी बघितलं ना
नाही.
नाही ना,
कुठे गेलं का कुकू?
आधी
आतमध्ये ठेवलं का? बरं चला
दे
असू दे.
तूच
त्याला काय होते.
चला.
ताट नेलं आता.
एवढं काय?
पहिले तू कलर आवडला का बघ, नाही
कलर
बी
तर
आवडले का बघ
नाही ना, बी
मग रिटर्न करता येईल.
साडीचा, नाही तर आपण रिटर्न करूया.
नाही ना.
म्हणजे बाकीच्या पैकी
ही चांगली आहे.
हा
तू दे ना का
तू ब्लाऊज पण दिला का?
हे माझं आहे तुला घालायला
अगं हिचा हिचा ब्लाऊज तुला त्या दिवशी नेसायला.
मी म्हणलं ब्लाऊज पण दिला.
शिवेस्तवर ग.
बघ चांगली आहे का?
मी एक आणली आहे गोल्डन ब्लाऊज.
हो का? मग ठीक आहे.
हा का मला वाटलं साडी आणली.
काय तो खाणार नाहीये ना?
कशी आहे बघ.
थांब.
साडी कशी आहे बघ.
नाही खायचा नाहीये तो.
आणि हे माझ्याकडनं आहे, पण हे कानातले तुला आवडतात का बघ, रिटर्न करणार.
पण मला
नाही त्याच्यावर मॅचिंग होतील.
काय नाही, अजिबात नाही.
अगं साधे आहेत,
नाही नाही मी
अगं ते साधे
अगं साधे
घेणार एवढं.
ते
नाही नाही काय साधे
अगं ते तसं
साधे ते.
साधे
दिसतं, पण मी ह्याचे आणले, स्टो आपले चांदीचे आणले.
हा साधे चांदीचे आणले.
असू दे, चांदीचे असले तरी असू दे, नको
तू बघ ना ते तुला साडीवर किंवा ड्रेसवर बसेल.
नाही ते बघ. हा
हा साडीवर, या साडीवरच घालतो.
छान दिसतील तुला.
अरे मस्त आहे.
चांगले आहेत का नक्की?
हां, छान आहेत ना?
मस्त आहे. नाही.
या साडी
नक्की का?
कारण की
मॅचिंग होती.
हा.
मला जरा
हे पहा, प्राजक्ताला आम्ही इथं गिफ्ट दे दिलेलं आहे. ते चाललं आवडले का नाही विचारणं चालू आहे. तिला आवडलं, प्रा रसिकाने दिलेलं पण गिफ्ट आवडलं, मी पण दिलेलं गिफ्ट आवडलं आहे. आता ही साडी मुद्दाम मी तिला डिझायनर साडी दिलेली आहे, जेणेकरून तिला डिझायनर साडी नव्हती. पहिला आम्ही ड्रेस चॉईस केला होता, पण म्हणलं नको ड्रेस काय ती घेऊ शकते आणि तिच्याकडे भरपूर ड्रेस आहेत, तिच्याकडे डिझायनर साडीच नव्हती, त्याच्यामुळे डिझायनर साडी मी घेतली तिला. आणि रसिकाने तिला कानातले घेतलेले आहेत, चांदीमध्ये खड्याचे आहेत तिचे, खड्याचे छान अगदी मुलींना शोभेल असे कानातले तिने घेतलेले आहेत. प्राजक्ताला पण आवडलेत कानातले तिचे. आणि यावेळेस आम्ही काही घरी जेवण बिवण नाही ठेवलं, नाहीतर नेहमी कसं असायचं की बड्डे म्हणले की घरी जेवण मागवत मागवत होतो, पण यावेळेस त्या दोघांना बाहेर जायचं होतं, प्रतीकला आणि प्राजक्ताला जेवायला, त्याच्यामुळे आम्ही काही त्यांना आग्रह नाही केला. रसिकानीच फक्त विनायकनी समोसे आणले होते कामावरून येताना आणि ह्यांनी जाऊन केक आणला होता. अशा प्रकारे प्राजक्ताचा Birthday आम्ही साध्या सोप्या पद्धतीने सेलिब्रेट केलेला आहे. आणि हे बघा, प्राजक्ताने लगेच ते कानातले वेअर पण केलेले आहेत, घातलेले आहेत, कसे दिसतात ते बघत होते आणि छान वाटले ते कानातले. हे बघा, रसिका तिला काढून दिली आणि म्हणे प्राजक्ता म्हणली मी लगेच घालते आता, उद्घाटन करते. प्रतीकला पण आवडले हे कानातले, तो म्हणला छान आहेत, खड्याचे असल्यामुळे छान दिसत होते, उठून दिसत होते प्राजक्ताच्या कानामध्ये. आणि विरांश बघा त्यांच्या मांडीवर हलत नव्हता.
गिफ्ट देऊया म्हणे. मी म्हणलं अरे ती माऊ छोटी आहे का?
तुझी सायकल द्या. हा, तुझी सायकल घेऊन जा बाबा.
तुझीच सायकल देऊन टाकू आपण.
व्यायाम करायची शाकल द्यायची का मग? अशी अशी कशी द्यायची मनूला?
व्यायामची आम्ही ट्रेडमिल घेऊ नंतर.
गोल गोल फिरवायचंय का नुसतं घालायचं?
खिडकी आहे.
हम्म, छान दिसतंय.
छान दिसतोय.
छान दिसतंय.
हम्म, छान दिसत.
रेग्युलर याला पण जाईल ऑफिस वेअरमध्ये.
हम्म.
हा.
ती म्हणली आता हिच्याकडे सगळे आहे, आता काय देऊ.
<laughs> तो पण
हा,
हम्म.
छान दिसतंय.
छान दिसतंय, छान दिसतंय.
ग्रीन घेतली का ब्लू घेतला आपण?
ब्लू
ब्लू आहे.
ब्लू आहे.
घेतले का? ब्लू स्टोन.
हा, ग्रीन नाही नव्हते चांगले.
नाही, ठीक आहे,
हम्म.
हम्म, छान दिसतंय.
तरी ड्रेसवर मॅच झाल्यासारखे झाले
सगळ्यावर जातात.
हम्म,
हा
थोडे.
हो, नाही ते ऑफिसला पण आणि डेली यूजला पण चांगलं, साडीवर
दिसत नाही ग्रीन एकच. हा, छान दिसतंय.
हा,
पण चांगलं दिसणार.
मी तेच म्हणलं बाई, हिला आवडती का नाही डिझाईन, दुसरी चांगली नव्हती.
चला.
चला केक कापायचा, केक
हो, वाट बघतोय.
चला आता केक कटिंग.
कापायचा.
पाय लागेल हा केक.
Thank you.
ते ते पाय चेरी दे त्याला.
अबे हे लावायचं राहिलं ना, थांब.
त्याला चेरी दे.
चेरी
फुंकायला
हा, देते, थांब.
हा
ते
फुंक काडीपिटी आण बरं, फुंकायचं.
आणते ना, थांब.
ठीक आधी आधी कट कर आधी.
इथेच आहे का? ए, इथे इथे काढे पेटी.
थांब थांब.
चे
नको
बी नाही.
अगं माऊ, तुला हे पर्स सुद्धा मॅचिंग झाली आहे साडीला.
विरांशा.
हो, ताईची आहे.
पर्स कुठे दिली?
तिनेच घेतलेली ना.
अच्छा अच्छा, मला वाटलं आत्ता दिली.
अरे
नाही नाही,
नाही नाही, ताईची ताई वापरत नाही म्हटली.
काय चालू
हा चल, डोळे
हा ताईची.
यूज झाली.
झाकून फुंकून टाका पटकन.
हम्म, चल फुंकून टाक.
चला पंखा.
चला, Happy birthday to
पटकन खा मन. फुंक.
To you.
you, happy birthday to you, happy birthday dear Paju Mau, happy
Happy birthday. इकडच्या हाताने बघ. Happy birthday dear Paju Mau.
Happy
birthday to you.
bus bus.
वा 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 वा.
मी ना किती पटापट
हा.
आता पाजू माऊला भरवायचं.
ते घे त्याच्या
हा,
अरे
हातात नंतर तिला
बरोबर बरोबर.
अरे अरे
ए
लावल नाही तर.
असू दे,
थांब थांब, देते टावेल.
थांब, टॉवेल द्या.
असू दे. साईडला जरा मागे घेते.
टावेल आहे ना.
हा, घे.
काय?
तिला खाऊ घाल दे इकडं, मी ते पकडतो.
हा मी थांब,
हे धर, माऊला दे, धर
मी काढता मी काढ.
हे
हे पुसायला दे तिच्या हाताने
माऊला दे.
बाहेर जायचंय का तुला?
बाजूच्या.
ते पुसायला पाहिजे तर घ्या.
असं फोटो काढला.
नाही, तिथं हाताला लागलेलं आहे, हाताला लागलंय ना.
नको नको, ए बाहेर जायचं रे
असू दे, असू दे.
थांब, मी कापतो मग सगळे खाऊन घ्या.
हम्म.
आणि त्या तुझ्याकडे आहे का हे डिश?
हम्म, हा घे.
आहे ना वॉशेबल हे जर नाही आहे, साधे आहेत की आपल्याकडे
मग त्याच्यातच देऊ सगळं.
आवडलं
कितीतरी.
मग आहे त्याच्यात एक एक.
का?
थांब, आले मी
हे घे.
आवडलं का?
भरून आले.
हम्म.
हे घे, हा काढलाय, हा घ्या.
त्याला थोडा कमीच दे बरं.
आणि हा एक थोडा काढलाय, हा पण
त्याच्यात
त्याला तेवढाच दे.
थांब.
हो. <laughs>
हे घे.
नाही नाही नाही, अगं खोकला त्याला
बघा तुम्ही खोकला
थोडाच दिलाय, खा
कमी हो.
का ऐकतो का तो?
सगळा.
पाजू माऊला देते. हा
थोडंच दे मला.
थोडा थोडा
हा देते, थांब.
हा.
चांगला आहे, चांगला आहे केक.
चेरी देऊ का?
मस्त आहे.
अरे पाजू मी आणलाय खरं
थांब, पाजू माऊला देते.
थोडं रे थोडं.
हॅपी
आता माझं मला
अरे दिलं ना काकाच्या हातात आहे.
बर्थडे पाजू माऊ. ते नको, चेरी नको खाऊ जास्त.
का- त्याला चेरी पाहिजे.
त्याच्यात बी
त्याच्यात बी
अरे तिने अख्खीच
आहे, बी आहे.
असेल.
घेतली नाहीये, पण तिने अख्खीच घेतली.
नाही, बी आहे विराज, थांब, बी आहे. कट कर, अर्धा कट कर.
अर्धी कट कर.
बी आहे ना?
नाहीये.
नाही का?
नाही नाही
थांब.
हे तर बघा, तुम्हाला बरोबर
नाही.
नाही, बी नाहीये.
आईला पाजू तेवढंच भरवा.
हम्म. खा बाळा.
मग हा त्याच्यात आई आहे.
म्हणून सगळं नाही खायचं एकदम.
हा हे बघ. Happy birthday to you.
बाबा thank you.
हा हा
तुम्ही घ्या.
म्हणा आता तू उठ तिथून, चल.
घेतो घेतो, आई भरवते तुला.
माऊला आणि काकाला खाऊ घालू दे.
थांब, खाली
मी
हे धर ग,
पडतंय आजोबांच्या.
केक हा घालायचं
बाजूला देतो.
बघ.
हॅपी बर्थडे टू you.
हा खावा तुम्ही.
पिलूला घाल तोंडात.
आता तोंडात चेरी आहे. थांब.
ए चेरी बास आता, चल तू उठ.
ए चेरी.
खावा तुम्ही. काय?
हा हा, थांब थांब थांब.
ए
एक राहिली आहे ना, त्याचं लक्ष त्याच्याकडे. अर्धी खायची, अर्धी खायची.
झाली ना, मी तिकडेच ठेव.
हे बघा, सगळेजण गेले घरी ज्याच्या त्याच्या. झालं, बर्थडे छान साजरा झाला, दी एंड झाला. प्राजक्ता गेली, रसिका गेली, दोन्ही जावई पण गेले घरी. विरांश आमचा विरू तो पण निघून गेला घरी. चला आता थोडासा मोठ्यावरचं हे बघा, साफसफाई थोडी करते.
चला स्वयंपाक काय करायचं बघावं लागेल मला. भात वरणाचं ह्यांना विचारते भात वरण लावू का, कारण का आत्ता आम्ही समोसे खाल्लेले आहे, एक समोसा आणि केक. कारण का प्राजक्ता त्यांना बाहेर जेवायला जायचं होतं, त्याच्यामुळे काही वाढवलं नाही जास्त, जेवणाचा घाट काही घातला नाही. चला तर अशा प्रकारे माझ्या प्राजक्ताचा Birthday छान सेलिब्रेट केला आहे. चला मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.